हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त आणि मजेत असायला पाहिजे. मी आता बाबूला स्कूलमधून सोडून आली आहे आणि त्याच्यानंतर आता सर्व कामं आवरायची आहेत. सकाळी ते पण घरी आहेत, कारण की त्यांचं खूप काम, इम्पॉर्टंट काम असल्यामुळे ते पण घरी आहेत. सो आमची हा छोटासा रस्ता, अगोदर आमची चाल होती, तो छोटासा रस्ता आहे, तिथे आता एवढी मोठी भली मोठी बिल्डिंग झाली. आणि चाळ असते ना, ते खूप सणासुदीला खूप इतका आनंद असतो. ॲटलिस्ट कळतं की बाबा सण आले, रांगोळी काढते वगैरे वगैरे. पण आता सदांकदा बिल्डिंगमध्ये दरवाजे बंद असतात, काहीच कळत नाही कोणाच्या घरी काय चाललंय, काही नाही. सण असला तरी पण दरवाजे बंद, सण नसला तरी पण दरवाजे बंद. सो अशी काहीशी आमची आता तरा झाली आहे. सो त्याच्यानंतर सर्व आता घरी येते आणि बाबूने मस्त ghavane खाल्लेत पण, आणि त्याला घावणंच पाहिजे होतं. मी त्याला बिस्किट दिले होते टिफिनमध्ये, पण नाही, त्याने बिस्किट काढले आणि मला घावणेच दे, ते पण तुकडे करून ghavane दिलेत, कारण की तो इझिली खाऊ शकेल. टिफिनमध्ये त्याचं कसं असतं, टिफिनमध्ये मला आधी विचार की मी काय मागतोय, त्यानंतर तू मला द्यायचं. जर कधी तो विसरला तर गेटपर्यंत जाईपर्यंत आज टिफिनमध्ये काय दिले तू, हा नेहमी तो विचारतोच विचारतो. त्याच्यामुळे त्याला सांगावं लागतं की ह्या टिफिनमध्ये हे हे दिले. आणि बाबा घरी असला तरी पण त्याला काही फरक पडत नाही, पण आईने सोडायला यायचं, सोडायला आणायला पण यायचं, सोडायला पण यायचं. ही अशी काहीतरी तरा असते आमची. आणि हे सर्व कंदील बाबांनी बनवलेत, अक्षीच्या बाबांनी बनवलेत. सो त्यांचं काही ना काही चालू असतं असं काहीतरी क्रिएटिव्ह बनवण्यासाठी. सो आम्ही मस्त आता अक्षितने ghavane खाल्ले, ह्यानी पण इडली खाल्ली आहे. देवपूजा करून झाली, तो पाया पडून गेला. नंतर आता मी येऊन मस्तपैकी इडली बघत बघत तारक मेहता बघते, कारण की आदल्या दिवशी मी बघत नाही. नेहमी नाश्ता करताना मी नेहमी तारक मेहता बघते, नाहीतर मग माय फेवरेट जुळून येते रेशीम गाठी. आणि अशी तरी आमची मस्त कोवळं ऊन बघत बघत माझा नाश्ता चालू होता आणि तारक मेहता का उलटा चष्मा बघत बघत नाश्ता चालू होता. आणि जेमतेम सर्व आवरते नाही आवरते तोपर्यंत 11 वाजतात आणि त्याला आणायला जावं लागतं, कारण की त्याचं असतं बाबा तू जाऊ नको, मी तुला बाय नाही करणार, तू जाऊ नको. बाय केलं त्याचं असं आहे की हां ही जाणार, पण तो मला कधीच बाय करत नाही. त्याच्यामुळे त्याला आता सवय झाली की तू बाहेर उभी राहा. अशा प्रकारे आज त्याचा स्कूलचा युनिफॉर्म नव्हता. दर फ्रायडे त्याचं कलरफुल कलरवाले ड्रेस असतात. सो ऑक्टोबर मंथमध्ये ग्रीन कलरचा ड्रेस घालून जायचं असतं, त्याच्यामुळे मग आता ग्रीन कलर. त्याची एक्झाम चालू आहे. लहान मुलांना एक्झाम म्हणजे काय असतं मलाही माहिती नाही आहे. त्याला लास्ट मंथपासून मी नर्सरीला टाकायला सुरुवात केली आहे. सो जाऊ दे बाबा, काहीतरी मजा मस्ती करण्यासाठी, कारण की त्याच्या एजची वगैरे मुलं असतात, त्याच्यामुळे त्याला मी पाठवले. बघ अशा प्रकारे आता आलं आहे. आणि अंगात एवढी मस्ती असते ना की बाबा काय सांगू आणि काय नाही. आमची कामं करायच्या अगोदर त्याला करायचं असतं की हा हे मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे.
चप्पल कुठे काढतो आपण? आपण चप्पल कुठे काढतो?
आई चप्पल काढ, आई चप्पल काढ.
बाबा हाय का? बाबा हाय.
हाय.
बाबा, तू आता आलास, तू आता आलास.
तू मला काय खोटं बोलतो मग? मी सांगितलं नाही.
अरे भाऊजी ना.
काय भाऊजी ना? मग मी तुला कधीपासून विचारते की तू सांगितलं का सर्वांना, तर तू काय बोललास? मी सांगितलं नाही.
मग सर्वांना म्हणजे भाऊजीनाच फक्त.
मग कधी सांगितलंस तू?
2 दिवस झाले.
मग मी 2 दिवस तुला विचारलं नाही.
तू 2 दिवस मला सांगितलं, कधी विचारलं तर 15 दिवसापूर्वी विचारलं.
मग तुला पण स्वतःहून सांगायचं असतं की नसतं की बाबा तू हा मी असं सांगितलंय, मग आपला प्लॅन असं आहे असं आहे.
अभी क्या रुलाएगी क्या पगली? ते दे ना ते तिकडे.
सो मी लास्ट टाईम बघा तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये की मी लास्ट टाईम पण ना कांद्याचा रस लावून केसांना लावला होता आणि ह्या टायमाला पण मला तसंच करायचं आहे. आठवड्यातून ॲटलिस्ट ना 2 दिवस तरी लावायचं आहे, पण आठवड्यातून एकच दिवस मला पॉसिबल होतो, सेकंड टाईम पॉसिबलच होत नाही. सो लास्ट वीकमध्ये एकदा लावलं, ह्या वीकमध्ये आता हा फर्स्ट टाईम लावते, या वीकमध्ये हा फर्स्ट टाईम लावते आणि खूप म्हणजे ॲटलिस्ट 1% का होईना मला फरक जाणवला आहे. त्याच्यामुळे ॲटलिस्ट 1 मंथ ट्राय करायचं आहे मला लावून, त्याच्याने केस एकदम शायनी होऊन जातात आणि खूप म्हणजे जिथे 100% गळायचे आहे तिथे 90%वर आली आहे मी, केस कमी गळतात. सो तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि मला आता हेअर कट करायचे आहेत, एवढे माझे केस मला नाही हँडल करतायत असं झालं आहे, कारण की एक असं मी एंडिंगला एवढे मोठे मुळासकट केस हातात खाली पडतात की काय सांगू, त्याच्यामुळे वरतीच बांधून ठेवते मी केस. आणि इतका तो कांदा मला झोंबत होता की डोळे खूप जळत पण होते माझे. आणि हा लावल्यावरती मी 1 तास केस बांधून एका तासाने केस धुणार होते मी. सो आता संध्याकाळ झाली, संध्याकाळी मला बाजारात मार्केटला जायचं होतं कारण की खूप कामं पेंडिंग आहेत. संडेला आहे अक्षितचा बड्डे, त्याच्यामुळे खूप काय काय केकची ऑर्डर पण द्यायची होती, त्याचे कपडे पण आणायचे होते, फळं भाज्या वगैरे सर्व आणायच्या होत्या, खूप काय काय असं आहे की ते आणायचं होतं. त्याच्यामुळे मी मार्केटला जाऊन आली आणि त्यातच मला येण्यासाठी 8, 8:15 झाले. आणि ह्यांचा घरी बघा इतका पसारा करून ठेवला होता की तुम्ही बघू शकता, खूपच पसारा झाला होता. मी लगेच जेवणाला लागले कारण की जेवण झालं नव्हतं. आणि आज मी बनवते एकदम भरलेली शिमला मिर्च आणि त्याच्यासाठी टोमॅटोची कढी, ती पण एक युनिक स्टाईलमध्ये बनवणार आहे. सो ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा आणि बाबूचं गाणं बघा.
अजून.
बघू हे.
अक्षितची एवढी मस्ती चालू असते ना की काय विचारू, तुम्ही बघूच शकता. नंतर ही टोमॅटोची कढी बनवण्यासाठी मी काय केलं, 7-8 लसणीच्या पाकळ्या, बेडगी मिरची पाण्यात भिजवून ठेवली होती, आतमधल्या सर्व बिया काढून टाकल्या आणि टोमॅटो हे सर्व मिक्सरला ग्राइंड करून घेतले आणि त्याच्यामध्ये थोडासा खोबरा टाकला, थोडंसं किंचितसं पाणी, हे सर्व मिक्सरला मी ग्राइंड करून घेतले. एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, एकदम 1 स्पून पाणी टाकले आणि एकदम पातळ एकदम घट्ट ग्रेव्ही होईपर्यंत मिक्सरला ग्राइंड करून घेतले, ते तसंच ठेवलं. नंतर मी इथे बटाटा भाजीची तयारी करून ठेवते. बटाटा भाजीमध्ये पण मी असं काहीतरी एक टाकणार आहे की त्याच्यामध्ये मस्तपैकी एक युनिक फ्लेवर येऊन जाईल. तुम्ही बघू शकता, नॉर्मली आपण बटाट्याची भाजी करतो तशीच, फक्त त्याच्यामध्ये ना मिरची नाही टाकत, कढीपत्ता नाही टाकत, हळद, लाल मसाला, गरम मसाला हे सर्व तेलावरती परतून घेतले. नंतर मग बटाट्याची भाजी, बटाटे उकडून घेतलेत मी आणि मी काय केलंय, लसूण, मिरची आणि हे कोथमीरचा ठेचा करून घेतला की जेणेकरून ते दाताखाली नाही आलं पाहिजे आणि खूप टेस्टी झाली होती ती भाजी, काय सांगू, तुम्ही नक्की ट्राय करा. तेलामध्ये लसूण, मोहरी, थोडंसं हिंग मस्त तेलावरती परतून घ्या. जर तुम्हाला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा असेल तर कांदाही टाका आणि मस्त तेलावरती परतून घ्या. त्याच्यामध्ये हळद, लाल मसाला, गरम मसाला ते पण परतून घ्या आणि नंतर आपले बटाटे आहेत ते टाका आणि मस्त असे ना स्मॅश करून घ्या. मी नेहमी बटाटे स्मॅशच करते, अख्खी फोडी अजिबात ठेवत नाही, बटाटे नेहमी स्मॅश करते. स्मॅश करून झाले की चवीप्रमाणे मीठ टाकाच टाका, वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि एक सिक्रेट सांगणार आहे मी तुम्हाला, लिंबू पिळून टाका त्याच्यावरती, खूप छान टेस्टी भाजी होती, नक्की तुम्ही ट्राय करा. मी फर्स्ट टाइम अशी बनवले पण खूप टेस्टी झाली होती ती. ते सर्व घालून झाल्यानंतर मग मी शिमला मिर्च आतमधल्या बिया फक्त वरून राऊंड करून आतमधल्या बिया काढून घेतल्या, स्वच्छ धुवून वगैरे आतमधल्या बिया काढून घेतल्या. हे बघ, अशा प्रकारे राऊंड करून आतमधल्या सर्व बिया मी काढून घेते, एक पण बी त्याच्यामध्ये ठेवायची नाही. आणि आपण जी बटाट्याची भाजी घेतली होती ती ह्याच्यामध्ये स्टफिंग म्हणून एकदम काटोकाट भरून स्टफ करा त्याच्यामध्ये.
आणि त्याच बटाट्याच्या भाजीमध्ये थोडंसं तेल ॲड केलं आहे मी आणि आपण जी भरलेली शिमला मिरची आहे ती त्याच्यामध्ये फ्राय करण्यासाठी तशी उभी करून ठेवा. मी तुम्हाला आता दाखवेन पुढेच की कसं करायचं आहे ते. बघा, अशा प्रकारे मस्त एकदम भरभरून स्टफ करा त्याच्यामध्ये. खूप टेस्टी झाली होती, नक्की सांगते. कोण जर शिमला मिर्च खात नसेल, मीही शिमला मिर्च नाही खात बाय ऑनेस्ट, पण ह्याच्यामुळे मी शिमला मिर्च खायला लागली. खूप टेस्टी झाली होती. बघा, अशा प्रकारे सर्व मी भरून घेतली आहे आणि तेलावरती आणि त्याच बटाट्याच्या भाजीमध्ये, भाजी ज्या भांड्यामध्ये केली होती ना त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, जेणेकरून भांडी घासायला पण आपल्यालाच होणार आहे. त्याच्यामध्ये त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकले आणि आपण जी शिमला मिर्च भरून घेतली त्याच्यामध्ये टाकते. आणि बघा, अशा प्रकारे एकदम मस्त एकदम फ्लेवर येईपर्यंत एकदम फ्राय करून घ्या आणि एक मंद आचेवर घ्या, कारण की शिमला मिर्च लगेच शिजते, ती करपू नये म्हणून एकदम मंद आचेवर ठेवा आणि त्याच्यावर झाकण ठेवा की लगेच ती शिजून जाईल. एका साईडून शिजलं की लगेच ती उलट्या साईडून पण शिजवून घ्या. आणि खूप छान झाली होती बघा, एकदम खूपच टेस्टी झाली होती. आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि आपण जी ग्रेव्ही बनवून घेतलेली टोमॅटो, लसूण आणि बेडगी मिरचीची, ती त्याच्यामध्ये टाका आणि मस्त उकळी येईपर्यंत उकळून द्या. आणि त्याच्यामध्ये हळद, लाल मसाला, गरम मसाला आणि थोडासा लाल मसाला टाका की तुम्हाला ते एकदम गोडसर लागायला नाही पाहिजे म्हणून. जसं तुम्हाला तिखट पाहिजे असेल तसं तुम्ही त्याच्यामध्ये टाका. जर तुम्हाला तेलामध्ये जर फोडणी द्यायची असेल तर तुम्ही जिरं आणि लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी देऊ शकता. मी डायरेक्ट असंच टाकलंय. ते उकळी येईपर्यंत मी एका साईडला ghavane करून घेतलेत फटाफट. बघा, मस्त आता ह्याला उकळी आली आहे आणि गॅस बंद करते आणि साईडला करून ठेवते. खूप छान झालं होतं हे पण, एकदम काय सांगू तुला, खूपच छान झालं होतं. एकदम टोमॅटोचं रस्स्यासारखंच झालं होतं. आणि एका साईडला मी बघा मस्त गरमागरम ghavane बनवते, डोशाच्या तव्यावरती ghavane बनवते. होत नव्हते तरी पण मी ट्राय केले, पण ते झाले, खूप पातळ झाले पण खूप टेस्टी झाले होते ते पण. सो हे शिमला मिरचीची भाजी, टोमॅटोचं सार आणि tomatosaar पण एक युनिक स्टाईलमध्ये आणि थोडेसे ghavane, हे मस्त आजचं माझं जेवण होतं. सो तुम्ही अपेक्षा करते ही रेसिपी, माझा आजचा दिवस कसा होता तुम्हाला इंटरेस्टिंग वाटला असेल आणि तुम्ही पण नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि खूप टेम्पटिंग लागत होती. मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पण असं वाटत होतं का.
Thank you. कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया नेक्स्ट इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.